पुण्यातल्या जुन्नर तालुक्यातलं हातवीज गाव, या गावाजवळच्या दुर्गावाडी कोकणकडा इथं एक पांढऱ्या रंगाची टाटा पंच चार ते पाच दिवस उभी होती. ही गाडी कोणाची आहे आणि इतके दिवस झाले इथं का उभी आहे, ती कोणीच घेऊन का जात नाही, असे प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडले. त्यामुळे त्यांनी या गाडीची माहिती जुन्नर पोलिसांना दिली. पोलिसांनी या गाडीची पाहणी केली. तसंच दरीच्या टोकाजवळ पुरुष आणि महिलेच्या चपला असल्याचं पोलिसांना आढळून आलं. पोलिसांनी दरीत पाहणी केली तेव्हा साधारणपणे बाराशे फुटांवर एका तरुणीचा तर त्याखाली एका व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. दोघांनीही कड्यावरून उडी घेत स्वतःला संपवलं होतं. पोलिसांनी जुन्नरच्या रेस्क्यू टीमच्या मदतीनं हे दोन्ही मृतदेह वर काढले. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा इथं काम करणारे तलाठी आणि त्यांच्याच नात्यातली सतरा वर्षांची मुलगी अशा दोघांचे हे मृतदेह असल्याचं तपासात समोर आलं. पण या दोघांनी स्वतःला संपवण्यामागचं कारण काय याचा पोलीस शोध घेत होते. त्याचवेळी त्यांना गाडीत दोन चिठ्ठ्या सापडल्या. यामध्ये एक चिठ्ठी तलाठ्यांची तर दुसरी चिठ्ठी त्या मुलीची होती. या चिठ्ठीत त्यांनी आपल्या मृत्यूचं कारण लिहिताना आपल्या कुटुंबियांवर धक्कादायक आरोपही केले होते. पण या प्रकरणात गावकऱ्यांकडून वेगळाच संशय व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळं या प्रकरणातलं गूढ आता चांगलंच वाढलंय. जुन्नरमधलं हे प्रकरण नक्की आहे काय? तलाठी आणि अल्पवयीन मुलीनं चिठ्ठीतून केलेले आरोप काय आणि त्यांच्या नात्याबद्दल गावकऱ्यांचं म्हणणं काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Hatwije गावातील दुर्गावाडीतल्या कोकणकडा इथं रिव्हर्स वॉटरफॉल आहे. या वॉटरफॉलजवळ M H sixteen D G two six two eight नंबरची पांढरी टाटा पंच गाडी चार ते पाच दिवस उभी होती. त्यामुळं गावकऱ्यांनी या गाडीची जुन्नर पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गाडी कोणाची आहे याची माहिती घ्यायला सुरुवात केली. तसंच कड्याच्या इथं पाहणी केली तेव्हा दरीच्या टोकाशी त्यांना एका पुरुष आणि महिलेच्या चपला दिसल्या. त्यामुळं या गाडीतल्या पुरुष आणि महिलेनं कड्यावरून उडी घेत स्वतःला संपवलं असावं असा अंदाज पोलिसांनी बांधला. गाडीची माहिती काढल्यावर ही गाडी अहिल्यानगरच्या श्रीगोंद्यातील तलाठी रामचंद्र साहेबराव पारधी यांची असल्याचं पोलिसांना समजलं. चाळीस वर्षीय रामचंद्र हे मूळचे दुर्गावाडीचे. गेल्या दीड एक वर्षापासून ते श्रीगोंद्यात तलाठी म्हणून कार्यरत होते. पोलीस रामचंद्र यांच्याबद्दल माहिती घेत होते आणि त्याचवेळी या प्रकरणात पोलिसांना एक महत्त्वाचा क्ल्यू सापडला. पंधरा जूनला जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना त्या मुलीच्या कॉल रेकॉर्ड्सवरून ती तलाठी रामचंद्र यांच्या संपर्कात असल्याचं पोलिसांना समजलं. गावात चौकशी केल्यानंतर बेपत्ता झालेली अल्पवयीन मुलगी ही रामचंद्र यांच्या बायकोची भाची म्हणजेच त्यांच्या मेहुणीची मुलगी होती. ती आंबोली इथं राहणारी असून कॉलेजात शिकत होती. दरम्यान नगर पोलिसांशी संपर्क केल्यावर रामचंद्र यांच्या पत्नीनं ते बेपत्ता झाल्याची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दिल्याचं जुन्नर पोलिसांना समजलं. दोघंही एकाच दिवशी बेपत्ता झाले होते.
त्यांचं एकाच दिवशी बेपत्ता होणं, कोकण कड्याजवळ त्यांची गाडी बेवारस अवस्थेत सापडणं आणि कड्याच्या टोकाला महिला आणि पुरुषाच्या चपला दिसणं यावरून या दोघांनी स्वतःला संपवलं असावं असा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी बावीस जूनला दरीत पाहणी केली तेव्हा त्यांना बाराशे फूट खोल एका महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी ताबडतोब जुन्नरच्या शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला संपर्क करून मृतदेह वर काढण्यासाठी त्यांची मदत मागितली. पण रविवारी दाट धुकं आणि पाऊस असल्यामुळं रेस्क्यू टीमनं दुसऱ्या दिवशी मृतदेह वर काढायचं ठरवलं. सोमवारी सकाळी रेस्क्यू टीमचे सदस्य कड्यावरून खाली उतरले आणि त्यांनी त्या मुलीचा मृतदेह वर आणला. तो मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. त्यानंतर आणखी शोध घेतला असता तिच्या मृतदेहापासून दीडशे ते दोनशे फूट खाली एका पुरुषाचा मृतदेह सुद्धा आढळला. तो सुद्धा रेस्क्यू टीमनं वर काढला. दोन्ही मृतदेह श्री शिवछत्रपती ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले होते. तलाठी रामचंद्र पारधी आणि त्यांच्या भाचीनं कड्यावरून उडी घेत स्वतःला संपवल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं आणि जुन्नर तालुक्यात एकच खळबळ उडाली. गाडीची नीट पाहणी केली तेव्हा त्यात दोन चिठ्ठ्या पोलिसांना सापडल्या. या दोन्ही चिठ्ठ्या चौदा जूनला लिहिण्यात आल्या होत्या. त्यातली एक चिठ्ठी ही तलाठी रामचंद्र यांच्या नावानं होती. या चिठ्ठीत त्यांनी आपण जीव का देतो याचं कारण लिहिलं होतं. धक्कादायक गोष्ट म्हणजे चिठ्ठीत त्यांनी आपल्या बायकोसह घरच्यांवर गंभीर आरोप केले होते. पत्नी, तिच्या चुलत बहिणी, त्यांचे पती आणि एकूण अकरा जणांच्या त्रासाला कंटाळून आपण स्वतःला संपवत असल्याचं रामचंद्र यांनी चिठ्ठीत म्हटलंय. या सगळ्यांनी आपल्याला मानसिक त्रास दिला, यामुळं आता जगण्याची इच्छा नाही. माझी पत्नी लायकीची नाही. ती घरातल्या सगळ्या गोष्टी फोन करून आणि प्रत्यक्षात सगळ्यांना सांगते. आपण किती चांगले आहोत आणि नवरा कसा वाईट आहे असं ती नातेवाईकांना सांगते. तिनं माझी नातेवाईकांमध्ये बदनामी केली. मी आठ वर्ष सगळं सहन केलं असं रामचंद्र यांनी चिठ्ठीत लिहिलं होतं. माझ्या पत्नीचे तिच्या गावातल्या एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते, त्यामुळं तिनं आपल्याला कधीच मानसिक आणि शारीरिक सुख दिलं नाही. पत्नीनं आणि तिच्या नातेवाईकांनी केलेल्या बदनामीमुळं जगण्याची इच्छा नाही. माझ्या मृत्यूला या सर्वांना जबाबदार धरून कठोर कारवाई करा असंही रामचंद्र पारधी यांनी चिठ्ठीत म्हटलं. आपले आई वडील, बहीण, भाऊ आणि मुलांची माफीसुद्धा त्यांनी चिठ्ठीत मागितली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अल्पवयीन मुलीनं सुद्धा आपल्या चिठ्ठीत आपल्या घरचेच माझ्या मृत्यूला जबाबदार असल्याचा आरोप केला होता. तिनं लिहिलेल्या चिठ्ठीत तिनं रामचंद्र यांची पत्नी संगीता हिच्यावरही आरोप केले. आई, वडील, दोन मावशा, आजी आणि इतर अनेकांची नावं लिहित हे सगळेजण माझ्या मृत्यूला कारणी असल्याचं तिनं चिठ्ठीत म्हटलंय. माझी आई मला रोज तुझं लफडं आहे असं म्हणत मला त्रास देत राहिली. माझे वडील रोज दारू पिऊन मला मारहाण करायचे. माझे वरचे सगळे नातेवाईक त्यांना सामील होऊन गावोगावी माझी बदनामी करायचे. तसंच दात्तेवाडी इथं गेल्यावर गणेश भालचिन आणि तुषार दात्ते हे दोघं मला ओठाचं चुंबन द्यायला सांगायचे. घाणेरडे हावभाव करून माझ्याकडं शरीरसुखाची मागणी करायचे.
त्यांची मैत्रीण प्रीती खुटाणही मला मानसिक त्रास द्यायची. त्यामुळं हे सगळे माझ्या मृत्यूला जबाबदार असून त्यांना कायद्यानं शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा असल्याचं त्या अल्पवयीन मुलीनं चिठ्ठीत लिहिलं होतं. या दोन्ही चिठ्ठ्यांवरून पोलिसांनी आता दोघांच्याही घरच्यांच्या चौकशीला सुरुवात केली आहे. या चिठ्ठ्यांवरून या दोन्ही मृत्यूंचं कारण हे घरच्यांकडून करण्यात आलेली बदनामी असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. पण या सगळ्यात गावकऱ्यांकडून मात्र वेगळाच संशय व्यक्त केला जातोय. रामचंद्र आणि त्यांच्या सतरा वर्षांच्या भाचीचेच अनैतिक संबंध सुरू असल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. श्रीगोंद्यात नोकरीला असताना रामचंद्र यांचं जुन्नरला येणं जाणं होतं, तेव्हा सुद्धा हे दोघं एकमेकांना भेटायचे असा गावकऱ्यांना संशय आहे. त्यामुळं या प्रकरणात हा एक वेगळाच ट्विस्ट समोर आलाय. सध्या पोलीस खऱ्या कारणाचा शोध घेत असून घरच्यांच्या चौकशीत काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जुन्नरमधल्या या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.